नमस्कार, जय महाराष्ट्र. आपला आता आजचा दुसरा भाग आहे. मागच्या भागामध्ये आपण नेवासा बस स्थानक येथे स्वच्छतागृहासाठी कसं आंदोलन करून तिथं निधी आणला होता. आजचा जो दुसरा भाग आहे तो आहे हे पुरातन काळातलं काशी विश्वेश्वर मंदिर आहे. प्रवरा नदीच्या तीरावर बसलेलं मंदिर आहे. पूर्वी जर तुम्ही पाहिलं तर या परिसरामध्ये आता तुम्हाला कचरा देखील दिसणार नाही. अप्रतिम, डोळे दिपतील इतकं जबरदस्त इथं निसर्ग आहे. बसायला बाकडे आहेत, इथं ब्लॉकेज लावलेले आहेत, भरपूर निसर्ग आहे, झाडे झुडपी वनस्पती अप्रतिम. म्हणजे या ठिकाणी लोक दर्शनाला अवश्य येतात. सोमवारी तर इथं भरपूर गर्दी असते. असं अप्रतिम जो देखावा आहे इथं जबरदस्त आहे. सुरक्षा भिंत वगैरे बरंचसं आहे. तर या मंदिरात आम्ही नेहमी दर्शनाला येतो. तर माझ्या डोक्यात एक संकल्पना आली की या मंदिरला जर कधी डेव्हलप झालं, याला जर भरगच्च जर निधी भेटला तर हे मंदिर खूप जबरदस्त होऊ शकतं. आज तुम्ही जे इथं ब्लॉकेज जे पाहतायत ना तुम्ही, इथं पहिलं वाळू होती, झाडं झुडपं कोणतीच नव्हती. मागं देखील असे झाडं होते. आणि पुढं जे त्याचं गेट आहे का, आता जे आपण ती भिंत जी बांधून घेतलेली आहे तिच्यामध्ये पूर्ण असे काटे होते. आणि आजची परिस्थिती जर तुम्ही बघितली तर तुमचे डोळे दिपतील असं इथं अप्रतिम निसर्ग, एक प्रसन्नता वाटते असं इथलचं वातावरण आहे. यासाठी ज्यावेळेस नगरपंचायतची निवडणूक देखील झालेली नव्हती, त्याच्यापूर्वी आम्ही 23 मार्च 2017ला नगरपंचायत चौकमध्ये विविध मागण्यासाठी आम्ही एक दिवसीय उपोषण केलं होतं. अनेक माझे सहकारी होते त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये जास्त फोकस जो आहे तो आम्ही या काशीश्वर मंदिरासाठी घेतला होता की त्र्यंबकेश्वरचं जो हांडेलिंगाचं त्र्यंबकेश्वर मंदिर आहे का, त्या त्र्यंबकेश्वरच्या धर्तीवरती या काशीश्वर मंदिराचा विकास व्हावा, इथं भरगच्च निधी मिळावा. या ठिकाणी जे आहे महिलांसाठी फरशा, बाकडे व सुरक्षा भिंत अशा वेगवेगळ्या मागण्या होत्या. त्या कशा पद्धतीने आम्ही उपोषण केलं होतं त्याचं सगळं माझ्याकडं बातम्या आहेत. आमचं उपोषण देखील आपले त्यावेळेस नायब तहसीलदार पाठक भाऊसाहेब होते, त्यांनी सोडवलं, त्यांनी आम्हाला लेखी दिलं, आमच्या मागण्या त्यांनी पूर्ण केल्या. आम्हाला मॅसेज देखील आलं होतं मंत्रालयामधून, तुमचा पाठपुरावठा केला जाईल, तुमच्या आंदोलनाला यश आलेलं आहे. तुम्ही पहा इथं आज असे डोळे दिसतील असा निसर्ग आहे. पहा इथं अप्रतिम, मनच प्रसन्न होतं एकदम. विविध प्रकारच्या वनस्पती आहे, बसायला बाकडे आहेत. या परिसरामध्ये इकडे लॉन्स आहेत.
इकडं जरी पाहिलं तुम्ही, इकडं शनिदेवाचं मूर्ती आहे, तिकडं मारुतीरायाची मंदिर मूर्ती आहे, समोर सगळ्या वनस्पती आहे, पलीकडून गोशाळा आहे. अप्रतिम असं जबरदस्त इथं काम केलेलं आहे. भरपूर निधी इथं आलेला आहे. 4-5 वर्षापूर्वी जर तुम्ही इथं आला असतात तर तुम्हाला इथलचं चित्र वेगळं दिसलं असतं. परंतु ज्यावेळेस उपोषण केले, तो निधी आला, इथं एकदम बांधकाम वगैरे सगळं व्यवस्थित काम चालू झालं. आम्ही कधीच इथं येऊन सांगितलं नाही की कोणता गाजाबाजा केला नाही, की कोणत्या ट्रस्टीला देखील आम्ही सांगितलं नाही का हा निधी याच्यासाठी आम्ही उपोषण केलं, त्याच्यासाठी आम्ही आंदोलन केले, त्यावेळेस याला निधी मंजूर झाला. कोणताच गाजाबाजा नाही केला. आमचं उद्दिष्ट एकच आहे की नेवासा शहरामध्ये विकास झाला पाहिजे व त्याच्यामध्ये मंदिराचा तर विकास झालाच पाहिजे. इथलच्या ट्रस्टीला देखील आम्ही कधीच म्हणलो नाही की हे आमच्यामुळे भेटलं, आम्हाला नारळ फोडून द्या, आम्हाला हे करून, काहीच नाही, कधीच नाही. काम चांगलं झालं हे महत्त्वाचं असतं. अशाच प्रकारचे आमच्याकडे अजून बरेचसे आंदोलन करून आम्ही ते कामं पूर्ण केलेले आहे. बाहेर देखील तुम्हाला दाखवतो. पूर्वी जे होतं, पूर्वीच्या काळामध्ये सुरक्षा भिंत नव्हती मंदिराला, त्याच्यामुळं आतमध्ये जनावरे राहायची, गाढवं वगैरे. इकडच्या साईडला काही काही असे वाळू वाहण्यासाठी इथून चोरीचा मार्ग होता. आता तो पूर्ण बंद झालेला आहे. तो प्रतिम असा निसर्ग आहे इथं भरपूर. ही सुरक्षा भिंत आहे. पूर्वी या साईडला पूर्ण इथून तिथून पूर्ण काट्या होत्या, इथून कोणी जायचं कोणी यायचं, सुरक्षा भिंत अजिबात नव्हती. हा जो रोड आहे ना, हा रोड देखील आपण त्या मागणीमध्ये टाकला होता. पहिल्यांदा रोड त्यांनी खराब केला होता, आपण दोनदा रोड करून घेतला, पण कधी आपण त्याचा गाजाबाजा केला नाही. जे आम्ही केलेलं आहे काम ते तुम्हाला खरंच कळलं पाहिजे की इथं जे एवढं भव्य दिव्य जे झालंय ते कोणामुळं झाले, या गोष्टीला वाचा कोणी फोडली. आता काही जणांच्या डोक्यात लगेच येईल, परत मी जसं बोललोय की हिने काय खिशातून केलं का? मी खिशातून केलं नाही, मी खिशातून करत नाही, सरकार देखील खिशातून करत नाही. आम्हाला वाटलं, माझ्या मनाला वाटलं की इथं सुरक्षा भिंत झाली पाहिजे, मंदिराचा विकास झाला पाहिजे. हंडी लमगावच्या धर्तीवरती ते तिथं मंदिर आहे त्याप्रमाणे त्यांचा विकास झाला पाहिजे, त्याकरता आम्ही उपोषण केलं होतं.
आता साहजिक आहे, निधी मंजूर झाल्यानंतर आता मी तर कोणता आमदार नाही, खासदार नाही, त्याच्यामुळे तो निधी माझ्याकडे वर्ग जमा होईल. तिथून मी नगरसेवक पण नव्हतो, त्याच्यामुळे तो निधी माझ्याकडे येईल. साहजिक एक ती प्रोसेस असती, ज्यावेळेस आपण एखादं आंदोलन करतो त्यावेळेस तो निधी वर्ग केला जातो, त्या प्रोसेसप्रमाणे असतो. तो आमदार निधीमध्ये टाकायचा, खासदार निधीमध्ये टाकायचा. तो निधी टाकल्यानंतर हे जे मंदिर आहे ते कोणत्या प्रभागामध्ये येतो, प्रभाग 1मध्ये येतो, मग तो वर्ग केला जातो. ते त्याच्यामध्ये त्या नगरसेवकाला ते काम पाहावं लागतं. आम्ही फक्त काय केलं, या गोष्टीला वाचा फोडली, निधी मंजूर करण्यासाठी आम्ही आंदोलनं केले. बाकीचे जे कामं असतात ते प्रोसेसप्रमाणेच होतात. ज्या ज्या जनतेला आतापर्यंत माहिती नव्हतं की याच्यासाठी आम्ही किती मोठं पाऊल उचललेलं आहे. तुम्ही जर चित्रपट पाहिला असेल तर चित्रपट ज्यावेळेस तयार केला जातो तो त्यावेळेस फक्त त्याच्यामधले जे कलाकार असतात का तेच तुम्हाला पुढे दिसतात, परंतु त्या चित्रपट तयार करण्यामागं जे मेन असतं, डायरेक्शन कोणाचं आहे, लेखक कोण आहे, दिग्दर्शक कोण आहे, त्याच्यासाठी फायनान्स लागतं. तर ते फायनान्सचं काम कसं आणायचं त्या आंदोलनाच्या दरम्यान आम्ही ते केलेलं आहे. आम्ही पडद्यामागचे कलाकार आहोत हे तुम्हाला आम्हाला सांगायचं आहे. मला तुम्हाला आवर्जून काय सांगायचं आहे, जसं मी स्वच्छतागृहाचं तुम्हाला सांगितलं, बसस्थानकचे तिथं आंदोलनं करून तिथं स्वच्छतागृह झालं. यदि ह्या मंदिरासाठी देखील आम्ही आंदोलन केले, उपोषण केलं, निधी मंजूर झाला. जे आहे वास्तू तुमच्या समोर आहे. जर आम्ही बाहेर राहून एवढं काय करू शकतो तर आमच्यासारखा व्यक्ती जर नगरपंचायतमध्ये गेलं तर हे नगरपंचायतचं नेवासा शहराचं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी या आपल्या नेवासा नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून उमेदवारी करत आहे व आपली सेवा करण्याची संधी मला पाहिजे. मला नगराध्यक्ष व्हायचं नाही की नगरसेवक व्हायचं नाही, मला जनसेवक व्हायचं आहे. याकरिता आपण मला संधी द्या आपल्या सेवे करण्याची. धन्यवाद. पूर्वी काशीश्वर मंदिर या पद्धतीने होतं, पाहिलं असेल तुम्ही. तिथं फरशा वगैरे ब्लॉकेज वगैरे काहीच नव्हतं. यातली महादेवाची पिंड आहे. हा समोरचा परिसर आहे. इथं पहा तुम्ही, शनी मंदिर आहे, शनिदेवाची मूर्ती, मारुतीचे मंदिर. समोर सगळी माती होती इथं. हा परिसरामध्ये पहा तुम्ही कसं दिसतंय तुम्हाला हे सगळं. पूर्णतः वाळू आणि परिसर असा मोकळा होता सगळा.
ही त्याच्या बॅक साईड आहे पहा, इथं काटे वाढलेले. इथं लोक वाळू चोरी करण्यासाठी हा रस्ता वापरला जायचा. सुरक्षा भिंतच नव्हती पहिली त्याला. हे आपण आमरण उपोषणचं पॉम्पलेट छापले होते आपण. मंगळवार दिनांक 21/3/2017 रोजी आपण नगरपंचायत चौकामध्ये आमरण उपोषण केलं होतं की खासदार निधी, आमदार निधीतून या नेवासा शहरामध्ये या मंदिराकरता भरघोस निधी उपलब्ध करून द्यावा. सभा मंडप, गार्डन, चांगला रोड, अशा विविध मागण्या होत्या आमच्या याच्यामध्ये. त्याच्यातली पहिली मागणी होती जागृत देवस्थान काशीश्वर मंदिर येथे संरक्षण भिंत करावी. तिथं पहिले काटेच होत्या. तिथं गेट, सभा मंडप, भाविकासाठी बसण्यासाठी नदीच्या कडेपर्यंत घाट, त्रिवेणीश्वर हंडीनिमगावच्या धर्तीवर या मंदिराचा विकास करावा. याच्यासाठी खासदार निधी अंतर्गत, आमदार निधी अंतर्गत निधी मिळावा. आपलं जुनं कोर्ट आहे तिथपर्यंत नवीन रोड करण्याची देखील आपण मागणी केली होती. मामा भाच्या गॅरेजपासून तर मंगल कार्यालयापर्यंत 500 मीटरचा तो रस्ता होता, तो देखील आपण डबल करू घातला. कडोगल्लीमधील काशीश्वर मंदिर शेजारील जुनं कोर्टवरील बंद पडलेल्या महिलाचे सार्वजनिक स्वच्छतागृह ते पडले होते, ते देखील दुरुस्त करण्यात यावे त्यासाठी देखील मागणी केली होती. काशीश्वर मंदिरामध्ये गार्डन बसवण्याकरता बाकडे, फरशा, सुंदर झाडे, नदीच्या कडेला घाट बांधण्यात यावं ही देखील मागणी आपण केली होती. नेवासा शहरातील 17 प्रभागामध्ये 17 सार्वजनिक मोठे स्वच्छतागृह बांधण्यात यावे. 17 प्रभागामध्ये प्रत्येक भागात 10 अशा 170 मोठ्या कचरा कुंड उपलब्ध करून देण्यात याव्या. तसंच नेवासा बाजारतळ येथे महिला व पुरुषाकरिता स्वतंत्र मुतारी बांधण्यात यावी. ती आता जवळपास 90% त्याचं काम झालेलं आहे. ती एक मागणी आपली पूर्ण झालेली आहे. आणि कचरा उचलण्याकरता पहिला एकच ट्रॅक्टर होतं, कचरा गाड्या, घंटा गाड्या उपलब्ध करण्यात याव्या. आता त्या उपलब्ध झालेल्या बऱ्यापैकी. हे आपल्या उपोषणानंतर हे सगळं झालेलं आहे. अजून त्याची बॅकसाईड देखील तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये आपण जे मुद्दे मांडले होते खासदार निधी अंतर्गत, आमदार निधी अंतर्गत या मागण्या आपण मागणी केली होती याची आपण सर्व. या आमच्या उपोषणामध्ये माझे अनेक सहकारी सहभागी झाले होते. अनेक संघटनांनी पाठिंबा देखील दिला होता. विविध मागण्या होत्या, त्याच्यामध्ये घंटागाड्या पूर्वी नव्हत्या आपल्याला, त्या घंटागाड्या देखील आता बऱ्याचशापैकी उपलब्ध झालेल्या आहे. त्याला देखील आपल्याला यश आलेलं आहे.
बाजारतळामध्ये स्वच्छतागृह हा विषयच नव्हता. आता जवळपास 90% काम झालेलं आहे. परत एकदा दोनदा आंदोलन केलं की ते देखील आम्ही मार्गी लावणार आहोत, त्याच्यात काही शंकाच नाही. आणि काशीश्वर मंदिरमध्ये जी जी मागणी केली होती आपण ती पूर्ण संरक्षण भिंत, गार्डन अप्रतिम असं झालेलं आहे. या पेपरमध्ये देखील पहा, याच्यामध्ये तुम्हाला सर्व दिसल. नागरिक सुविधासाठी नेवासात मनसेचे उपोषण, लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे, बुधवार दिनांक 22 मार्च 2017 रोजी या ठिकाणी आम्ही उपोषण केलं होतं. पुण्यनगरीची बातमी आहे. पत्रकारांनी देखील हा विषय चांगलाच लावून ठेवला होता, त्याच्यामुळं आम्हाला चांगलं प्रतिसाद मिळाला या उपोषणामध्ये. लेखी आश्वासन घेतलं आम्ही, त्याच्यानंतर आम्ही उपोषण सोडलं. त्यावेळेस नायब तहसीलदार आपले प्रदीप पाठक साहेब होते, प्रशासन होतं त्यावेळेस. याच्यामध्ये आमचे सहकारी संपूर्ण याच्यामध्ये सहभाग घेतला होता. नगरपंचायत निवडणुकीच्या पूर्वी 2017मध्ये केलेलं हे उपोषण होतं. जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. नेमकं आता कचरा गाड्या इथं उपलब्ध झाल्या, घंटा गाड्या उपलब्ध झाल्या, तर कोणामुळे झाल्या? कोणी आंदोलन केले, कोणी उपोषण केले? बाजारतळामध्ये कोणामुळं स्वच्छतागृह उपलब्ध झालं, हे जनतेपुढं कळलं पाहिजे. याच्यामध्ये अनेक संघटनांनी आम्हाला पाठिंबा दिला होता. लेखी देखील आम्ही त्याचं घेतलं होतं. अशा प्रकारे आम्ही उपोषण करून बऱ्याचशा मागण्या आमच्या ज्या आहे त्या मान्य झालेल्या होत्या. यापुढेही आम्ही असे उपोषण करणारच आहोत. 9 वर्षापूर्वी केलेलं हे उपोषण होतं, आज ते तुमच्या समोर उपलब्ध आहे. त्याच्यानंतर हे मंदिर आहे. आताची परिस्थिती अप्रतिम असं निसर्गमय, मन रमल तिथं जाऊन तुमचं. गार्डन, बसायची व्यवस्था, समोर सर्व ब्लॉक टाकून परिसर एकदम स्वच्छ आहे. आम्ही केलेल्या या आंदोलनाचा आम्हाला खरंच अभिमान आहे.